अण्णा खालीच बघतोय, हुडकायला लागलाय.
नाही, नाही. बोल.
नमस्कार. आमचा लाखी चुड्याचा व्यवसाय आहे. आमचा परंपरा आहे, कमीत कमी 150 वर्षापासून लाखी चुडा बनवतो आम्ही. कच्च्या लाखीपासून चुडा बनवतो आम्ही. लाख हे पश्चिम बंगालावरून, कलकत्त्यावरून मागवतो त्या साईडवर. आणि इथं संक्रांतीचा मोठा सण आहे. त्या सणाला लाखी चुड्याची भरपूर खप असते आणि सवासण्या बायांना सौभाग्यवती चुडा म्हणूनही वापरला जातो. आणि चुडा ओसल्याशिवाय संक्रांतीचा सण साजरा होत नाही, पावसाला जात नाही. चुडा ज्या टायमाला चुडा घालत्याला हातात त्याच वेळी पावसाला जातो.
हां, काय सांगचाल महत्त्व?
चुड्याच्या व्यवसायामध्ये बरेच जण कुटुंब याच्यावर आधारित आहे आणि ह्या आत्तापर्यंत संतपेठ विभागामध्ये आत्तापर्यंत 1979पासून ते 81 या सालापासून तयार केला जातो आणि पंढरपूरमध्ये संक्रांतीच्या ह्याच्यामुळे चुडा कारखाना हा पंढरपूरमध्ये नामवंत झालेला आहे. आणि सध्या आपण बघतोय चुडा आता सध्या कसा तयार केला जातो, त्याची छाप कशी उमटली जाते, ते कशी बांगडी तयार केली जाते, कसं लावलं जातं, त्याला बिगट कशा पद्धतीने तयार केली जाते. हा सगळा चुड्याचा जो प्रकार आहे सगळा हातावर आणि आपल्या मजुरीवर करून घेतला जातो.